नमस्कार, मी आहे आदित्य. आपण हे निश्चितच जाणता की भारताच्या सर्वोत्कृष्ट कापसाचे नाव आता कस्तुरी कॉटन भारत ब्रँड असेल. तर आता जर आपण या उद्योगात काम करणारे स्पिनर, विणकर अथवा उत्पादक आहात तर या मार्कसाठी नावनोंदणी केल्यास आपणास उत्तम बाजारभाव मिळेल आणि आपल्या कापसाला पुन्हा जगात भारी कापूस बनवण्याचा गौरव सुद्धा प्राप्त होईल. म्हणूनच जर आपण सुद्धा या अभियानात सहभागी होऊ इच्छित असाल तर आपणास फक्त W W W dot Kasturi cotton dot com या संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल. आपणासाठी येथे कस्तुरी कॉटनबद्दल भरपूर माहिती उपलब्ध आहे. एकदा का ही संपूर्ण माहिती वाचल्यावर आपण रजिस्टर now या लिंकवर क्लिक करू शकता, जे आपणास आमच्या ब्लॉकचेन पोर्टलवर घेऊन जाईल, जिथे आपण नावनोंदणी करू शकता. त्यानंतर इम्प्लिमेंटेशन एजन्सी टेक्सप्रोसिल आपल्या अर्जाची पडताळणी करेल. यशस्वी पडताळणीनंतर आपणास एक युनिक नंबर दिला जाईल आणि तिथून पुढील टप्प्यांबद्दल आपणास सविस्तर माहिती दिली जाईल. W W W dot Kasturi cotton dot com ला आत्ता लगेच भेट द्या आणि कस्तुरी कॉटन भारत अभियानाचा लाभ घेण्यासाठी आपली नावनोंदणी करा. चला आता आपण सर्व मिळून कस्तुरी कॉटन भारतला जगप्रसिद्ध करूया.